नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, सहा ऑगस्ट रोजी काल एक जी आर काढलेला आहे सरकारने.
हं. हं.
सहा ऑगस्टचा एक जी आर आणि गेल्या पंधरा वीस दिवसांपूर्वी बावीस जुलै रोजी एक जी आर काढला होता.
हो.
या दोन जी आरमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांची झालेली आहे त्या संदर्भात हे दोन्ही जी आर होते.
हं, हं.
तर या संदर्भात थोडी विश्लेषित माहिती हवी होती की कोणत्या शेतकऱ्यांना किती हेक्टरी मिळते, त्याच्यामध्ये काय काय नमूद केलेलं आहे त्या जी आरमध्ये, या संदर्भात थोडी सविस्तर माहिती हवी होती.
हो. हां. तर नक्कीच कालच म्हणजेच सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून जून दोन हजार पंचवीस मध्ये याच वर्षीच्या पावसाळ्यामध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आता याच्यामध्ये सर्वप्रथम आपण जी आर बघूयात. जी आर मध्ये संपूर्ण जिल्हे नमूद केले जातात, याची सगळी माहिती बघण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये जून दोन हजार पंचवीस म्हणजे याच वर्षीच्या पावसाळ्यामध्ये नेमका जे जूनमध्ये पावसाळा सुरू होतो त्यामध्ये नुकसान झालेला पहिला जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील दोन हजार दोनशे चाळीस शेतकऱ्यांना जवळपास सत्तावीस कोटी पाच लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर अकोला जिल्ह्यातल्या सहा हजार एकशे छप्पन शेतकऱ्यांना जवळपास चार कोटी पाच लाख नव्वद हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातल्या एकशे शहाऐंशी शेतकऱ्यांना पंचवीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातल्या नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख तीन हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातल्या आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना चार आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना जवळपास चार कोटी एकाहत्तर लाख एकवीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आता हे हा जो निधी आहे या पाचही अमरावती विभागातल्या शेतकऱ्यांना जून दोन हजार पंचवीस साठी मंजूर केलेला आहे. आणि आता याच्या व्यतिरिक्त माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधित शेतकऱ्यांना सरकारने पुन्हा मागच्या महिन्यामध्ये म्हणजे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढला होता. त्या जी आर मध्ये कोणते जिल्हे पात्र ते सर्वप्रथम पाहूयात. मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये लातूर जिल्ह्यातल्या चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सात लाख चौवेचाळीस हजार. याचबरोबर एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यातील दोन हजार नऊशे पंचावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी चौवेचाळीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. याचबरोबर मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये याच जिल्ह्यातील म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यातील चौसष्ट हजार चारशे तेवीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी पंचेचाळीस लाख आणि अठ्ठ्याऐंशी हजार आणि एकूण छत्रपती संभाजीनगर विभागासाठी सदुसष्ट हजार चारशे बासष्ट शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख वीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आता याच्या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील एक लाख चौऱ्याहत्तर सॉरी एक लाख सात हजार चारशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी सत्तावीस लाख सत्तावीस हजार. याच्या व्यतिरिक्त एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या सर्व जिल्ह्यातील एकोणतीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांना सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख चौतीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मे दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर या सुद्धा जिल्ह्यातील एक लाख पाच हजार एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना जवळपास पंच्याऐंशी कोटी सदुसष्ट लाख आठ हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सिंधुदुर्ग जिल्हा, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सुद्धा जिल्ह्यातील एक हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांना जवळपास जवळपास एक कोटी चोवीस लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही जिल्ह्यातील तेरा हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना जवळपास नऊ कोटी अडतीस लाख चोवीस हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा या सुद्धा जिल्ह्यातील पाच हजार पंधरा शेतकऱ्यांना जवळपास पाच कोटी शहाण्णव लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. याच्या व्यतिरिक्त मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम याही जिल्ह्यातील चोपन्न हजार चोपन्न हजार सातशे एकोणतीस शेतकऱ्यांना सहा हजार सहा सहा कोट सहासष्ट कोटी एकोणीस लाख अकरा लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त भंडारा, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पन्नास हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना चौतीस कोटी एक्क्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे तीन शेतकऱ्यांना तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे या दोन्ही वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जो काही निधी मंजूर केलेला आहे त्यामध्ये जून दोन हजार पंचवीसचा आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये नुकसान झालेलं आहे. आणि आता आपण जर पाहायला गेलं जो सरकारने सहा ऑगस्टचा जी आर काढलेला आहे त्या सहा सहा ऑगस्टच्या जी आरनुसार अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यातील पात्र लाभार्थ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायतीसाठी, बागायती हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये वितरणाची प्रक्रिया आता सुरू केली जाणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त जे आपण अगोदर सांगितलं बावीस जुलैच्या जी आर नुसार बावीस जुलैच्या जी आर नुसार आपण जर पाहायला गेलं तर मे पर्यंत जवळपास फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जे रब्बीचं नुकसान भरपाई मंजूर केली होती, गारपीट, सततच्या पाऊस अनुदान आणि अवकाळी पाऊस यासाठी हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये म्हणजे साडेआठ हजार रुपये पर्यंत या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती दिलेली आहे. जेणेकरून आता जे सहा ऑगस्टला जी आर काढले त्यानुसार अतिवृष्टी असेल, पूर असेल, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एक वेळचं निविष्ट अनुदान देण्याकरिता इनपुट सबसिडी स्वरूपामध्ये एका हंगामासाठी हा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय व महसूल व वन विभाग यांच्या नुसार हा निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे हा निधी खरीप दोन हजार पंचवीस या पुढील कालावधीमध्ये काल केंद्र राज्य सरकार सरकारने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीबाबत द्यावयान्वये निविष्ट अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे देय राहील. त्यामुळे हे सर्व निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर आनंदाची बातमी राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे आता तुमचे काही अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
नक्कीच सर, यामध्ये जिल्हानिहाय सर्वांना माहिती तर मिळालेली आहे की कोणता निधी कोणत्या जिल्ह्याचा किती भेटणार आहे.
हम्म.
तसेच या संदर्भात जर कोणतीही तारीख किंवा कधी कसा भेटणार निधी या संदर्भात काही असेल तर नक्कीच आपण पुढचा त्यावर व्हिडिओ बनवूयात. तर सध्या ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हा, तर नक्कीच आता शेतकऱ्यांना आता या याद्या आल्यावर आता केवायसी करता येईल. आता केवायसी केल्याशिवाय तर कोणत्याही निधीचं वितरण आता शासनाच्या माध्यमातून होत नसतं.
अगदी.
हम्म.
धन्यवाद सर.
हो, नक्कीच. धन्यवाद.